संपूर्ण देश 22 जानेवारीची आतुरतेने वाट पाहतोय. या दिवशी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. समस्त हिंदू बांधवांसाठी हा दिवस दिवाळीच्या सणापेक्षा कमी नसेल. राम मंदिराच्या उद्घाटनात खारीचा वाटा उचलण्याचं भाग्य खानदेशवासियांना लाभलंय. धुळे जिल्ह्यातल्या सोनगीर गावात घडवण्यात आलेले तांब्याचे कलश अयोध्येत श्रीरामाच्या पूजेसाठी वापरले जाणार आहेत. सुमारे 200 कलश नुकतेच अयोध्येला पाठवण्यात आलेत.
सोनगीर गाव हे परंपरेनुसार 350 शतकापासून ही सोनगीर गावाची शान म्हणून तांब्या पितळीची भांडी इथं तयार केली जातात. या निमित्ताने अयोध्या येथे श्री राम जन्म राम प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 22 तारखेपासून आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी सोनगीर गावातनं तांब्याची कळस, विशिष्ट कळस कारागिरांनी घडवलेला आज सोनगीरवरनं अयोध्येला रवाना करण्यात आलेला आहे. ही आमची कला तिथपर्यंत जाणार आहे. आमचे अहोभाग्य की इथून सोनगीरवरनं आमचा माल तिथपर्यंत जातोय, भगवंताच्या चरणी लीन होतोय.
सोनगीर गावाला तांबे पितळ्याची भांडी बनवण्याची सुमारे 350 वर्षांची परंपरा लाभली आहे. इथं घडवण्यात येणारे तांब्याचे कलश हे शुभ कार्यात पूजेसाठी वापरले जातात. विशेष म्हणजे अयोध्येत जेव्हा प्रभू श्रीरामांना मुख्य अभिषेक घातला जाईल तेव्हा हेच कलश वापरले जातील.
ह्या कलशांचं वैशिष्ट्य सर की जिथं भगवंताला पाण्यात शय्यानिवास करतात त्यावेळेस निद्रा कलश ठेवला जातो. तो निद्रा कलश हा काहीतरी विशिष्ट आकाराने घडवला जातो. तर ती ख्याती सोनगीर गावात आहे. तर त्या ख्यातीनुसार हा कळस आम्ही घडवलेला आहे सोनगीर गावात. त्याचे सौभाग्य मला मिळालेलं आहे. हा कळस मुख्य ज्यावेळेस भगवंताला अभिषेक घातला जाईल त्यावेळेस सुद्धा उपयोगात येणार आहे.
सोनगीर गावातले कासार बांधव वर्षानुवर्षे तांबे पितळ्याची भांडी बनवण्याचं काम करतायत. आता प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने त्यांच्या कलेला एक प्रकारे सन्मानच मिळालाय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा जळगाव लोकमतचं फेसबुक पेज. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.